संपादकांनी अलॉट केला फ्लॅट, तर कधी जावं हा तुझा अधिकार आहे ना. मुख्यमंत्री वर्षावर जाणार नाही जाणार. अरे थांब ना जरा, काय तुला जरा ऐकायचं का नाही? आता वर्षा बंगल्यावर तुला एखादा बंगला तुझ्या संपादकांनी अलॉट केला फ्लॅट, तर कधी जावं हा तुझा अधिकार आहे ना. काय अलॉट केलं तर गेलंच पाहिजे असं काही नाही. मुख्यमंत्र्यांची या मुलीची 10वीची परीक्षा आहे आणि त्याच्यावर मुलींना सांगितलं की परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ. त्याच्यावर काय नुसत्या प्रत्येक चॅनलला मुख्यमंत्री वर्षावर जाणार नाही जाणार, त्या वर्षा बंगल्यात काय पुरलंय, वर्षा बंगला पाडणार, वर्षा बंगल्याच्या जागी नवी वास्तू होणार. अरे कुणी सांगितलं तुम्हाला? मध्ये तर त्या 26 जानेवारीला कोण सांगतायत त्याच्यावर पण विश्वासार्हता त्या व्यक्तीची किती आहे ते तपासून बातम्या दिल्या तर माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला. परवा ऐका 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 थांबा आता. आता 26, अरे थांब ना जरा, काय तुला जरा ऐकायचं का नाही? 26 जानेवारीला बातम्या आल्या की 21 जिल्हे होणार. किती? 21. मुख्यमंत्र्यांना माहित नाही जिल्हे होणार आहे, अर्थमंत्र्यांना माहिती नाही, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना माहित नाही, रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना माहित नाही. आम्ही पण म्हणतोय कुणी यांना बातम्या दिल्यात, काय दिल्यात. म्हणजे खरंच तुम्ही तुमची विश्वासार्हता कमी करताय, लोकांचा विश्वास. आता मी तर हेच सांगणार आहे की बघा त्या बातम्या खऱ्या आहेत का, कुठं चर्चा पण नाही हो, तरी बातम्या त्या ठिकाणी देतात. आणि आता मग सांगितलं ना, माझ्या बातम्यांवर जरा विश्वास ठेव चल. त्यामध्ये तुम्ही आता जे सांगितलं, अंजली दमानिया ताईंनी मला जी माहिती दिली ती मुख्यमंत्र्यांना दिलेलीच माहिती मला दिली, कारण ती माहिती घेतल्यानंतर मी त्याची सगळी पाहिली आणि त्याबद्दल माझं मुख्यमंत्र्यांशी नंतर बोलणं झालं. ते म्हणले दादा हीच माहिती त्यांनी मला दिली. आता जर राज्याच्या प्रमुखांना जी माहिती दिली तीच माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्याच्या संदर्भातलं काय करायचं त्याबद्दल शेवटी राज्याचे प्रमुख यांना त्यांनी आपण ठरवा असं मी सांगितलं.
दादा, पुणे शहरात गेल्या 13 महिन्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.